सर तुम्हाला चॅलेंजेस घ्यायला खूप आवडत आहे बरोबर आहे की तुम्ही चॅलेंजिंग भूमिका करत असता आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पाहत असतो पण या मालिकेत काय चॅलेंजिंग गोष्ट तुम्ही करणार आहात तर काय आम्हाला ही आता या फोटोमध्ये दिसते हा हीच चॅलेंजिंग गोष्ट आहे वा की हा पदार्थ मला आवडत असून सुद्धा तुम्हाला हातात येत नाहीये हीच चॅलेंजिंग गोष्ट आहे हे चॅलेंज आहे ना सर हे चॅलेंज का सर का तुम्हाला एवढा त्रास दिला असेल पण तुम्हाला असं वाटतं झी मराठी तुम्हाला त्रास असं अजिबात नाहीये काय तुम्हाला असं वाटत असलं जरी की झी मराठीने तुम्हाला त्यावेळी गुलाबजाम दिला होता तरी सुद्धा आता मात्र तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे महाराष्ट्राला हे पाहायचंच होतं की सुबोध भावे सर गुलाबजाम कधी करणार आहे हे खर सुख आहे हो सर आणि ही कमजोरी आहे माझी आणि त्याच्या प्रोमोला जेव्हा मला सांगितलं गेलं की मी गुलाबजाम खायला जातो ती गुलाबजाम काढून घेते आणि ती स्वतः खाते या गोष्टीने तेवढं मला आजपर्यंत कशाने द्यायचा आनंद घ्या आणि सगळ्यांनी टिपा हा आनंद